Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय आहे नेहमी माणसांना कसं प्रसन्न राहावं, आनंदी राहावं आणि नेहमी स्वभावात थोडासा बदल बदलत आणत जावा. स्वभाव नेहमी आनंदी ठेवावा, चेहऱ्यावर नेहमी उत्साह असावा माणसाच्या. आणि ज्या वेळेला तुमच्या चेहऱ्यावर उत्साह असतो हा दिवस पूर्णपणे आपला सुंदर आणि आनंदीमय दिवस जातो. फक्त त्यासाठी चेहऱ्यावर नेहमी उत्साह पाहिजे, नेहमी अलर्टेशन पाहिजे. माणूस कसा बघितल्या बघितल्या असा माणूस टवटवीत दिसला पाहिजे की त्याला असं समोरच्या माणसाला असं वाटलं नाही पाहिजे की त्याच्या काहीतरी त्याच्यावर त्याच्या डोक्यावर काहीतरी दुःखाचा डोंगर आहे, असं कधीच वाटलं नाही पाहिजे. नेहमी फ्रेश आणि अलर्ट राहायचं, नेहमी सावध हे नेहमी राहायचं. कोणी माणूस कसला असतो, कोणी माणूस कसला असतो, कोणी कुणाला सांगू शकत नाही, हे डोक्यात घ्या. आता वास्तविक बघायला गेलं तर तुम्हाला सांगतो, आमच्या एक आमच्या गावाच्या बाजूच्या गावात चांगले दोघं मित्र होते. दोघं रोज एका जागेला जेवायला, उठायला, बसायला, म्हणजे घराच्या आजूबाजूला घर होती. तो वेगळा आणि म्हणजे त्याचं सर आडनाव वेगळं होतं आणि याचं आडनाव वेगळं होतं. पण हे दोघे चांगले मित्र असल्यामुळे रोज एका जागा उठाय बसाय उठाय बसायचं नेहमी. रोजच्या रोज एका जागा उठाय बसणार असणार असे खास जोडीदार. जरी त्याला संडासला आले तरी हे त्याच्याबरोबर जाणार, ह्याला आलं तरी ते त्याच्याबरोबर जाणार. म्हणजे अशी एवढी घट्ट यारी होती. त्याच यारीत आता फूट पडली. फूट पडण्याचं कारण म्हणजे जो दुसरा होता, म्हणजे समजा आप माझ्या घराच्या बाजूला एक घर आहे. बघा, मी लोकांना सांगण्यापेक्षा माझ्या माझ्या घराच्या बाजूला एक घर आहे आणि माझ्या घरात माझी बहीण आणि मी, आम्ही दोघंजण. त्याच्या घरात तो एकटा. मग त्या पोरानं माझ्या बहिणीवर लाईन मारायला चालू केली. माझ्या बहिणीला पटवली. मला माहीतच नाही का तर आता रोज येणं जाणं आपल्या घरात आहे, त्यामुळं त्या बिचाऱ्यानं असं केलं बरं का. त्या पोराने त्या पोरा त्या पोरीच्या पोरीला पटवली, त्या पो जोडीदाराच्या बहिणीला पटवली पटवली आणि मग पटवल्यामुळं मला माहीत नाही तर रोज येणं जाणं चालू झालं. ही गालातल्या गालात हस त्याला बघितलं की हसायची, खुणवा खुणवी चालू झाली. एका दिवशी त्याचं आपली बसल्या बसल्या नजर गेली, तो बाहेरच होता दारात, तर ते घरात येऊन बसलो होतं. खुणवा खुणवी झाली की तो म्हटला लगेच, तो घरात आला की म्हटला मी आलोच की पाच मिनटात घरनं जाऊन. तर पाच मिनटात घरनं जाऊन येतो म्हटलं की परत ते तिची बहीण म्हटली मी बी आले मी पाण्याला जाऊन जरा बाहेरनं जाऊन येते, पाच मिनटात मला दुकानात जाऊन, अशी म्हणली. आणि ठीक आहे म्हटलं जा. तो बी गेला आणि ही बी गेली. गेले की परत तो उठला घरातनं, त्यानं बघितलं होतं. तो उठला आणि बाहेर तिथे देवळाचा कट्टा आहे, त्या देवळाच्या कट्ट्यावर जाऊन बसला. बसला की त्याची बहीण दुकानात निघालेली सरळ गेली नाही, दुकानात गेलीच नाही. ती मागल्या बोळातनं मागं मागं गेली घराच्या, आणि ह्यो घराच्या मागं गेला. एक पाच दहा मिनटानं परत दोघंजणं आलीत. आल्यावर मग तिनं डायरेक्ट त्याला धरला. आल्यानंतर एक डायरेक्ट धरून डायरेक्ट मुस्काडायला चालू केलं. इतका मारला, त्याचं तोंड बिंड पार फोडलं तिनं. मग त्याच्या घरातली आली तर असं का केलंस? मग त्यानं सविस्तर सांगितलं, असं असंच घडले. आणि मित्रानं मित्राच्या पाठीत सुरा खुपसला. मी माझी आई ती त्याची आई असं समजून मी जवळ केला होता त्याला, का माझंच आहे म्हणून, माझा भाव आहे बारका म्हणून जवळ केला, तर त्यानं माझ्या पाठीत सुरा खुपसला. खात्या गा खात्या भाकरीवर त्यानं पाणी ओतलं, माती वा अनात माती कालवली अनात. तुम्ही सांगा, ह्यासाठी नेहमी अलर्ट राहायचं. मित्र म्हणा पण घरापासून बाहेर, घराच्या आत मित्र नाही, चौकटीपासून बाहेर मित्र, चौकटीच्या आत मित्राला एंट्री नाही. तू तुझ्या घरी सुखी, मी माझ्या घरी सुखी. माझा एकही मित्र माझ्या चौकटीच्या आत येत नाही, चौकटीच्या बाहेर. काय असतं तर रस्त्यावर आणि फोनवर, घरी येत नाहीत. मी त्यांच्या घरी जातो मसाला, ते माझ्या घरी कोणी येत नाही. का तर त्यांना माझा स्वभाव माहीत आहे, मी वेगळाच माणूस आहे. मी सहसा करून बोलून दाखवत नाही माणसाला. त्यामुळे माझे सगळे मित्र चौकटीच्या बाहेर, घरी नाही. घरी एखादा मित्र आला, चल बस, चहा पी, जेवा असलं जेव आणि आपला आपापल्या घरी निघा. जर या व्हिडिओमध्ये माझं मित्रांनो काय चूक झाली असली तर क्षमा असू द्या. रामकृष्ण हरी.